महाराष्ट्रात महापालिका निवडणुकीचं रणशिंग फुंकलं गेलं आहे. राज्यातील एकोणतीस महापालिकांसाठी आजपासून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होत असून येत्या काही दिवसात राज्याचं राजकारण पूर्णपणे निवडणूकमय होणार आहे. आजपासून तीस डिसेंबरपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत. एकतीस डिसेंबर रोजी अर्जाची छाननी होणार असून दोन जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत अर्ज मागे घेण्याची अंतिम मुदत आहे. तीन जानेवारीला अंतिम उमेदवारांची यादी आणि निवडणूक चिन्हांचं वाटप होईल. सर्व एकोणतीस महापालिकांसाठी पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदान होणार असून सोळा जानेवारीला निकाल जाहीर होतील. निवडणुकांना अवघे तेवीस दिवस उरले असताना महायुती आणि महाविकास आघाडीच्या अधिकृत घोषणांचा अजूनही पत्ता नाही. जागा वाटपावरून राजकीय घडामोडी वेग घेत आहेत. मुंबई महानगरपालिकेमध्ये भाजप आणि शिंदे गटाची शिवसेना एकत्र लढणार असल्याचं चित्र आहे. पुण्यात मात्र चित्र वेगळं दिसत असून भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असा थेट सामना होण्याची शक्यता वर्तवली जाते. ठाणे जिल्ह्यातील सहा महापालिकांमध्ये भाजप आणि शिंदे सेनेमध्ये अजूनही युतीवरून खणाखणी सुरू आहेत. दरम्यान ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. ठाकरे गटाची शिवसेना आणि मनसे यांची युती आज जाहीर होणार का याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. मुंबई महापालिकेसाठी दोन्ही पक्षांमध्ये जागा वाटपावर चर्चा अंतिम टप्प्यात असून शिवडीतील तीन प्रभागांवर तोडगा निघाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. त्यानुसार दोन जागा ठाकरे गटाला तर एक जागा मनसेला दिली जाण्याची शक्यता आहे. भांडूपच्या वॉर्ड क्रमांक एकशे चौदा वरून मात्र अजूनही ठाकरे गट आणि मनसेमध्ये रस्सीखेच सुरू आहे. ज्या ठिकाणी दोन्ही पक्षांचा दावा आहे तिथे थेट उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हस्तक्षेप करून पेच सोडवत असल्याची माहिती आहे. एकूणच एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका केवळ स्थानिक सत्तेपुरत्या मर्यादित न राहता आगामी विधानसभा आणि लोकसभा राजकारणाची दिशा ठरवणाऱ्या ठरणार आहेत. त्यामुळे पुढील काही दिवसात युती, आघाड्या आणि बंडखोरी यामुळे महाराष्ट्राचं राजकारण अधिक तापणार हे निश्चित. दरम्यान तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.